साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. शनिवारी पंतनगर कम्युनिटी हॉल, श्रीगोंदा या ठिकाणी दिव्यांग स्पायनल इंज्युर्ड पेशंटसाठी आधार दिव्यांग बहुउद्देशीय कल्याणकारी ट्रस्ट आणि APD संस्था मांजरी यांच्या संयुक्त विद्यमानं शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जे स्पायनल इंजुरी म्हणजे मणका विकारात अपघातानं अपंग झालेल्या दिव्यांगांसाठी त्यांच्या गरजा ओळखून त्यांना आधुनिक व्हीलचेअर तसेच मेडिकल किट देण्यात आलं. यावेळी बहुसंख्य दिव्यांग शिबिरासाठी हजर होते आणि श्रीगोंदा येथील बरेच मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होते. त्यामध्ये अध्यक्ष नवनाथ दरेकर, श्री दत्त मेडिकलचे अभिषेक दंडनाईक, तसेच तालुका अध्यक्ष प्रकाश चव्हाण मेजर, डॉक्टर चंद्रकांत कोथंबिरे, शहराध्यक्ष नवनाथ खामकर मेजर, उद्योजक मयुरेश धारकर तसेच कवटीकर आणि श्रीगोंदेमधील गौतम आढाव, राजू भुजबळ, सतीश वराडे या सर्वांनी विशेष नियोजन करून या कॅम्पचं आयोजन केलं होतं. यामध्ये 20 दिव्यांगांना व्हीलचेअर आणि मेडिकल किट देण्यात आलंय. यावेळी गौतम आढाव यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यांनी म्हटलंय की जन्मतः अपंग असणं आणि अपघाती अपंग होणं यात खूप अंतर आहे. आपलं रोजचं जीवन जगत असताना अचानकपणे असा काही प्रसंग येतो की आपले नॉर्मल जीवन कधी व्हीलचेअरवरती येतं हे कळत देखील नाही. मग सगळं जीवनच पालटून जातं आणि अनेक गोष्टींवरती बंधनं येतात. मात्र अशा परिस्थितीमध्ये देखील मात करता येते आणि नवीन आयुष्य सुरू करता येते. अशा वेळी जीवनामध्ये कोणाचा तरी आधार हवा असतो. अशा सर्व लोकांच्या पाठीशी आधार दिव्यांग बहुउद्देशीय कल्याणकारी ट्रस्ट मोठ्या जिकरीनं उभं राहतं आणि आमच्यासारख्या लोकांना नवीन जीवन जगण्यासाठी मदत करते. आधार दिव्यांग ट्रस्ट आणि APDच्या सोनाली धस आणि त्यांच्या टीमनं सर्वांचे व्यवस्थित चेकिंग करून त्यांना त्यांची आवश्यकता आहे ते सर्व साहित्य पुरवलंय. त्यामध्ये श्रीगोंदा ग्रामीण रुग्णालय यांनी देखील सहकार्य केलं. त्रिदल सैनिक संघटनेनं पण विशेष सहकार्य केलं. या सर्वांचे आधार दिव्यांग बहुउद्देशीय कल्याणकारी ट्रस्टचे सचिव राजू भुजबळ यांनी आभार मानले आणि शिबिराची सांगता केली. आधार दिव्यांग बहुउद्देशीय कल्याणकारी ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सुनील करंजुले यांनी या ट्रस्टची निर्मिती ही जे अपंग जीवनामध्ये हताश होतात त्यांना त्यांच्या पायावरती उभं करण्यासाठी केली आहे आणि यामध्ये सर्व सभासद हे दिव्यांग आहेत. हे ट्रस्ट रंजल्या गांजल्या दिव्यांगांच्या स्वस्वावलंबनासाठी काम करते असं म्हटलंय.
मी सोनाली धस, APD संस्थेची प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर आहे आणि APD म्हणजे the Association of People with Disability. ही संस्था आहे पुणे हडपसर मांजरी येथे आणि ही संस्था स्पायनल कॉर्ड इंजुरी पेशंटवरती काम करत आहे. आजचा जो आमचा हा कॅम्प आहे, तो कॅम्प आहे पूर्ण स्पायनल कॉर्ड इंजुरी पेशंटसाठी. जे कोणी ज्यांना कोणी याला पाठीच्या मणक्याचा त्रास आहे, अशा पेशंटला आम्ही या कॅम्पला बोलून त्यांना आम्ही व्हीलचेअर, वॉकर, त्याचप्रमाणे व्हीलचेअर असेसमेंट त्यांचं करून घेतो आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासाठी बँगलोरवरनं व्हीलचेअर, वॉकर ऑर्डर करतो. त्याचप्रमाणे या स्पायनल कॉर्ड इंजुरी पेशंटसाठी आम्ही आमच्या ऑफिसला पुनर्वसन केंद्र सुरू केले आहे, ज्याच्यामध्ये या पेशंटला आम्ही 3 महिन्यासाठी ऑफिसला बोलवतो आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना एक्सरसाइज देतो, त्याचप्रमाणे स्ट्रेचिंग देतो आणि ज्या काही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी असतील किंवा डेली एक्सरसाइज असतील, त्या ॲक्टिव्हिटीज आम्ही त्यांच्याकडनं करून घेतो, जेणेकरून स्पायनल कॉर्ड इंजुरी जे पेशंट असतात त्यांच्या मनामध्ये जी एक नाउमेद असते जगण्याबद्दलची, तर ती नाउमेद आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्या जीवनाला येणाऱ्या आयुष्यात, येणाऱ्या दिवसात एक स्थैर्य प्राप्त करून देण्याचा आमचा एक प्रयत्न असतो. सो आत्तापर्यंत आम्ही अहमदनगरमध्ये शिर्डी, त्यानंतर पारनेर, केडगाव आणि आज आम्ही श्रीगोंदा येथे हा कॅम्प घेतला आहे. या कॅम्पच्या मधून आम्ही जवळपास 60 पेशंटपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आत्तापर्यंत 4 पेशंटला आम्ही व्हीलचेअर प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचप्रमाणे 2 पेशंट हे आत्ता आमच्या हडपसर ऑफिसला येऊन त्यांच्यासाठी पुनर्वसन आम्ही चालवत आहोत आणि त्या पेशंटसाठी आम्ही सर्व सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहोत.
नमस्ते, मी गौतम दत्तात्रय आढाव, सारोळा सोमवंशी येथील रहिवासी असून आम्ही आधार दिव्यांग ट्रस्टमार्फत APD या संस्थेला आज श्रीगोंदा येथे बोलवलेला आहे. याआधी आम्ही पारनेरमध्ये पण हा कॅम्प घेतलेला आहे. हे स्पायनल कॉर्ड इंजुरीमधील दिव्यांगांना खूप खूप मदत करतात आणि जे दिव्यांग झोपलेले आहेत त्यांना उठवायचं काम करतात आणि सर्व गोष्टीत मदत करतात आणि त्या थ्रू आम्ही त्यांची मदत वगैरे घेऊन बाकी दिव्यांगांना मदत करतो व आधार दिव्यांग फाउंडेशनच्या मार्फत आम्ही ऑल सर्व दिव्यांगांसाठी मदत करतो. ज्यांनाही काही गरज असेल किंवा कोई हेल्पची गरज असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकतो.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.